त्या पोरी मला रिटर्न यायला दिसल्या आणि तू आत्ता कॉलेजला चालली.
हा, माझं कॉलेज आत्ताच आहे. ओके, इथं सोड, इथं इथं.
इथं कशाला?
अरे, इथं माझ्या मैत्रिणीचं घर आहे, तुला काय करायचंय?
मैत्रिणीचं घरी?
हा.
कोणत्या मैत्रिणीचं?
आहे मानसी.
मला तर कधी भेटली नाही.
तुला कशाला भेटल?
चल बरं बघू.
शांत बस, तू जा.
अगं चल ना, भेटू दे. पाणी बिणी तर पिऊ दे.
नाही भेटवायचं मला, नाही भेटवायचं तुला.
चल.
नाही, अरे बस, ती म्हणेन कोणाला घेऊन आली.
कोणाला म्हणजे भाऊ आहे म्हणा माझा.
हा, भाऊ आहे माझा. ती म्हणेन हा भाऊ आहे तुझा.
बघू दे ना मला कोणती मैत्रीण आहे तुझी.
तू इथंच बस, ती म्हणेन कसला घावंडळ आहे, गुरांना बिरांना पाणी पाजायचं, तू काय इकडं आला?
गावंढळ काय? चल खरंच मैत्रीण आहे का मित्र आहे बघू दे मला. तो कट टाकेन तुला आता.
आता मित्राच्या घरी जाईन का मी?
चल चुपचाप.
मित्राला तिकडे कॅफेत भेटेन का?
दे आवाज दे, दे आवाज दे, चल मैत्रिणीला. अगं अगं ए, मी ना मोठा भाऊ आहे तुझा, मला सगळं कळतं, मला सगळं माहिती आहे कुठं कुठं जाती.
नको. हा हा.
दे आवाज मैत्रिणीला तुझ्या, चल.
मानसी, ए मानसी.
आले छकुली तू?
हा, आले.
कोण?
हा, माझा भाऊ मोठा.
अच्छा, नमस्ते नमस्ते.
हा हा नमस्कार. हा नमस्ते. छान आहे छान आहे घर, घर छान आहे तुमचं,
काय?
ये ना ये ना आतमध्ये ना.
घर छान आहे.
हा हा, ये जा.
इथं ऊन आहे, चल ना आत या.
इकडे इकडे इकडे.
काय रे,
अगं तुझी ती मैत्रीण चांगली आहे ग, छान आहे, मस्त आहे.
तुझ्या काय डोक्यावर परिणाम झाला? अरे लग्न झालंय, घरी बहिणी आहे.
हा आईला ओके हे सगळं सगळं.
मग कसा असा कसा विचारला?
काही सांगू नका तुझ्या बहिणीला.
नाही, आता सांगणार आहे की, बघ तू.
अगं कप आहे, काही सांगू नको, जीव घेईल ते माझा, चाकून गळा कापीन माझा.
500 रुपये दे.
झाला आलाच काढून तिथं ऑनलाईन टाकतो.
नक्की.
बरं त्यांच्या म्हणा चहा, चहा तरी पाहिजे म्हणा तिला.
ये हावरट, जा जा.
चहा तर पाहिजे ना.
नाही पाजणार, जा.
त्याच म्हण तिला चहा कर म्हणा, जा
अरे जा तू, जा लवकर जा जा.
घरी लवकर ये.
हा जा, आले. जा.
इंस्टाग्रामला आहे का?
अरे थोबड फोडन आता, वहिनीला नाव सांग ना खरं खरं. थांब थांब, फोनच लावते, थांब.
जातो बाई जातो. ए नको, हे फोन नको लावू तुला. 600 टाकतो ऑनलाईन, 600.
600 टाका. बरं झालं.
काय ग, कोण आहे तो? तुझा सक्का भाऊ आहे का?
हा, सक्कच भाऊ आहे अगं.
काय बोलत होते इतके वेळ?
जाऊ दे, त्याचं काय ऐकते, हाफ मॅड आहे ती, त्याचं कुठं ऐकते काय?
लांब लांब जाऊन काय बोलतोय?
इथंच उभा करणार आहेत का नेणार आहे आतमध्ये?
हा चल ना आतमध्ये, किती वेळचं झालं बोलवते तुला.
बरोबर.
ते बघ ते आले.
मी काय, ए थांब का एक मिनिट. मी काय म्हणतो,
हा
आलं.
तुम्ही याच्या चांगल्या मैत्रिणी आहेत ना,
हो आहे ना.
हिला जरा समजून सांगा.
काय काय केलं तिने?
अहो परवा लग्नासाठी चांगलं स्थळ आणलं होतं, तर ते डावललं गेलं.
लग्नासाठी स्थळ?
हा मग अहो चांगला होता,
अगं लय चांगलं नव्हतं.
कसं होतं? कुठला?
चांगला दिसायला सुंदर होता.
तुझ्याकडे पैसेच नव्हते.
अच्छा.
काही सांगते तुम्ही, थोडं समजून सांगा येईल. आता लग्न करायला पाहिजे या वयात.
पण तिची इच्छा नसल्यावरती कसं समजावू तिला?
हा,
तिची इच्छा नसल्यावरती.
इच्छा नाही म्हणून तर समजायला सांगतो तुम्हाला. आयला तुम्ही सारखेच आहेत वाटते, हिच्या सारखेच आहेत.
नाही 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 नाही, सांगते दादा, मी सांगते तिला समजावून.
हा दादा, हा दादा सांगा, जाऊ द्या.
ओके.
दादा दादा माझा गुन्हा जातो का आता?
<laughs>
का डोकं खायला आलाय परत?
नाही चला कॉलेजला सोडतो ना तुम्हाला.
आत आत या ना, आत या ना.
हो चला की.
चहा वगैरे घ्या.
चहा, अगं चहाच विचारतायत ते.
ओ हॅलो,
ऐक, स्त्रीने कुंकवाच्या बोटाला आणि पुरुषाने चहाच्या घोटाला नाही म्हणायचं नसतं. चल हो, तुम्ही चहा करायला सांगा
थांब,
ओके.
घरच्यांना.
वहिनीचा अगं फोन आहे का तुझ्याकडे? मी विसरले, वहिनीचा फोन लावायचा होता.
फोन घरात आहे, आणू का?
हा चालेल, आण
हो चालेल, आणते हा.
आणू आणू आणू,
चहा घेऊ.
घरी जा तू.
मोबाईल.
हा नाही करते, थांब
अहो राहू द्या, मोबाईल नको.
हो,
फोन करते.
अहो नाही नाही, मोबाईल नको.
नाही फोन करते.
आतमध्ये या ना.
अहो हे घ्या तुमचा मोबाईल घ्या, मी जातो. ऐक ना,
हा आता
बर,
परत घ्यायला इथेच येऊ का तुला?
कसं
इथेच येतो, इथेच थांब.
इथेच आहे.
हो संध्याकाळी चहा करा.
संध्याकाळी. ओके ओके, हो चालेल ना, करते ना.
हा
हा संध्याकाळी चहा करा,
ये
जाऊ का?
पाणी करा, नाश्ता करा, स्वयंपाक बिपाक बनवून ठेवू का काय?
ग, तुझ्या दादाला घेऊन ये. <laughs>
पुरणपोळी थापून ठेवू का काय?
छकुली ये ना,
हा
हो बाय bye Shubhanjali, bye.
त्यांना काम असेल. Okay bye bye.
Bye.
<laughs> चल, तुझा भाऊ खूपच विनोदी आहे ग.
अगं विनोदी काय, लय कार्टून आहे घरचं ती,
<laughs> कॉमेडियन आहे, कॉमेडियन. <laughs> आणि तो मुलाचं काय बोलत होता ग?
लय कॉमेडी म्हणजे लय हसवतं. अगं ते स्थळ आलतं 2-3 दिवसापूर्वी. त्या सुंदर, अगं काय होतं सुंदर, त्याची बोकडासारखी दाढी, परत असले कुरळे कुरळे केस.
मग सुंदर असेल तर काय होतंय, कर ना. <laughs>
तू तर बघशील ना एवढी हसशील ना काय अगं. आणि तसलं मला तो पण लय मोठा कार्टून होता, तो विनोद नव्हता करत, सिरियसलीच बोलत होता, पण त्याच्या बोलण्यातच एवढं हसू यायचं ना मला, आणि त्याचं तोंड बघूनच मला हसायला यायचं.
अच्छा, म्हणजे तो पण विनोदीच होता. <laughs> हो ना. नाही नाही, तू सांगते ती बरोबरच आहे. मग तू सांगते म्हटल्यावर नको करू मग.
नको करू मग, तेच वाटतंय मला पण, नकोच करायला.
हो, तू कुठं तो कुठं, मग <laughs> मॅच होणार नाहीये ना.
हा
नाही तू बस, मी तुला पाणी घेऊन येते. हा. आलेच आले. पाणी.
Thank you.
Welcome. Chhakuli, ते पाहुणे ते तुमचे रिलेटिव्ह आहेत का ग? ते पाहायला आले.
कशाचं रिलेटिव्ह? पप्पांचे लय जुने फ्रेंड आहेत.
अच्छा, जुने फ्रेंड आहे.
हा जुने मित्र आहेत.
जुने मित्र म्हटल्यावरती पप्पांना वाईट वाटलं असेल. तू काय आयडिया केली त्यांना रिटर्न लावण्यासाठी मग?
अगं रिटर्न लावण्यासाठी मी इतकी भारी आयडिया केली ना, तू चक्कच होती ना ऐकून.
काय सांग तरी.
ऐक, मी काय केलं माहितीये का, पहिल्यांदा आम्हाला आधी बघण्याचा सगळा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर आम्हाला बोलण्यासाठी दिलं, आणि आम्ही गेलो रानात, आमच्या तिथे नाही का बसतेत बैठक टाकते, तिथं गेलो आम्ही.
<laughs> हा. हम्म. हा. अच्छा, हा.
बसलो आम्ही. त्याने विचारलं की तुला काय काय अपेक्षा आहेत. मग मी अपेक्षा अशा सांगितल्यात ना, त्याने स्वप्नात सुद्धा बघितल्या नसत्या.
हा. काय काय सांगितल्या? काय काय सांगितल्या?
त्याला सांगितलं मला थार पाहिजे, ऑडी पाहिजे, रेंज रोवर पाहिजे असं सांगितलं.
<laughs> एवढं?
हा, आणि म्हटलं मला लय मोठे मोठे फ्लॅट पाहिजे, प्रत्येक सिटीमध्ये माझा एक फ्लॅट पाहिजे स्वतःचा, प्रत्येक सिटीमध्ये सांगितलं.
अच्छा, अजून? प्रत्येक सिटीमध्ये?
आणि त्याच्यानंतर मग काय सांगितलं गं, आता आठवना पण मला. हा, त्याला म्हटलं 5 स्टार हॉटेल पाहिजे.
ओ, 5 स्टार हॉटेल.
आणि त्याच्यानंतर काय झालं माहिती का, चक्कर नाही, त्याचं तोंडावरचं एक्सप्रेशन जर तू रिॲक्शन पाहिले असते ना, तू एवढे हसले असते ना असं.
त्याला चक्करच आले असेल. <laughs> चिंताग्रस्त झाला असेल तो.
हा, चिंताग्रस्त नाही बाई, एवढं कॉमेडी दिसत होता.
<laughs> हा ना.
आणि नंतर त्याला म्हटलं हॉटेल बिटेल पाहिजे आणि खूप म्हणजे बिझनेस तर पाहिजेच का नाही, आता पैसे विसे म्हटलं.
अच्छा, हा.
आणि त्याला म्हटलं स्पोर्ट बाईक पाहिजे, प्रत्येक प्रत्येक म्हणजे नाईटला असं फिरायला जातो ना वॉकिंगला, तर त्याला म्हटलं वॉकिंग बिकिंगची काय गरज नाही, आपण बाईकवर जात जाऊ खाऊ गल्लीमध्ये खायला यायला असं सांगितलं.
हो हो. हा.
त्याला म्हटलं रायडर पाहिजे असं तसं लय सांगून दिला.
<laughs>
त्याला म्हटलं मला ना प्रत्येक आठवड्याला 9-10 ड्रेस घ्यावा लागते.
प्रत्येक आठवड्याला?
हा
त्याने स्वतःहूनच नकार दिला असेल मग.
हा, मग तेच की स्वतःहूनच नकार दिलाय त्यांनी.
<laughs> तशा अपेक्षाच ठेवल्या तर काय होईल मग?
हा,
<laughs> हो.
तेच की तशा अपेक्षाच होत्या. आणि त्याला विचारलं काय अपेक्षा आहे तुझ्या, तू म्हटला ना डायरेक्ट म्हटला मला मी तुझ्या पप्पांसमोर सांगतो माझ्या काय अपेक्षा आहेत.
काय?
आणि गेला ते पप्पाकडे माझ्या, आणि पप्पांना हे सगळं सांगितलं.
हा.
पप्पा लागले ना माझ्यावर ओरडायला.
ओरडले खूप?
हा, काय म्हंटले तुला काही कळत नाही का, एवढं एवढं कोण मागतं का?
काय बोलले ग? <laughs> नाही, बरोबर आहे. पण तू तसे म्हणले नसते ना तर ते रिटर्न गेलेच नसते मग.
तेच की मला बघून कोण रिटर्न जाणार आहे, कोणाच्या तितकी हिंमत.
आमच्या चकोलीला.
हा तेच की रिटर्न झाला. मग मी अशी आयडिया केली आणि वहिनी पण मी म्हटलं होतं ह्या वहिनीला इन्व्हॉल्व करा, पण वहिनी काय आबांचं सगळं ऐकते आणि त्या दादाचं हाफ मॅड बाई ती
<laughs> हो ना. जाऊ दे, गेला गेला, जाऊ दे.
लय कॉमेडी आहे. गेला आता बघू काय होतंय, फोनवर कळवतो म्हणला परत.
तो दिसायला कसा होता ग?
दिसायला तुला सांगितलं नाही का, असा कुरळ्या केसाचा होता माकडासारखा.
हम्म हम्म. माकडासारखा.
हा, मॅगी टाईप केस होती परत.
ई मॅगी टाईप.
हा हा, कुंकू
ओ, <laughs> सो फनी फनी होता याचा अर्थ खूप.
असं काय सांगू तुला. हा मग तेच की लय फनी होता.
<laughs> नाही, बरं झालं त्याला इतकी अपेक्षा सांगितल्या, ती गेला तो रिटर्न मग.
हा मग तेच की, मग तेच बोलायसाठी मी इथं आले माहितीये का.
हा.
त्याला मग सगळ्या पोरी चालल्या होत्या ना कॉलेजमधून, तो म्हणतोय आता तुझं कधी कॉलेज ओपन होणार आहे, कधी लेक्चर आहे म्हटलं. म्हटलं लेक्चर इकडंच आहे, लेक्चर माझा.
आहे म्हणायचं. हो ना.
मग तरी पण आलता की आतमध्ये बघत होता, कोण मित्र आहे का मैत्रिणी बघत होता.
जाऊ दे. अच्छा.
हम्म.
मग काय बोलला मग अजून?
काय नाही लावलाय त्याला घरी.
जाऊ दे.
500 रुपये येणार आहेत त्याच्याकडून आज.
500 रुपये कशाचे ग?
कळून तुला सांगन नंतर कधीतरी.
बर बर, सांग.
600 देतो म्हटला, 500 सोडून 600 देणार आहे आता तर.
हा, 600? एवढं काय बोलली तू मग?
म्हटलं काय काय त्याला असंच म्हणायचं असतं.
अच्छा.
मग भाऊ कशासाठी असते तर?
हा, ते पण आहे.
रक्षण करायला. हा, जीव लावायला.
रक्षण करायला असते तर.
मग जीव लावायला हो का त्याने पैसे बिसे?
बरोबर आहे. <laughs> एक विचारू का?
हा.
तू पप्पांना तुझ्या का बोलत नाही बघ मला शिक्षण करायचंय म्हणून? शिक्षण झाल्याच्या नंतर तर लग्न होणारच आहे ना. तू आधी बोलू शकते ना तुझ्या पप्पांना की बाबा मला शिक्षण करायचंय.
हा, म्हटलं की म्हटलं की आबांना म्हटले मला शिक्षण करायचं, अजून डिग्री नाही ना.
हा. हम्म. आणि प्रत्येक येणाऱ्या स्थळाला तू नाकारू नको, कारण की प्रत्येक येणारं स्थळ हे वाईट नसतं. कारण की पप्पा मम्मी आपले जे करते ते आपल्या भल्यासाठीच करतात ना. मग प्रत्येक येणारं स्थळ आपण म्हणजे प्रत्येक येणारं स्थळ डावललं तर मग आपलं आपलं एज जसं वाढत जाईल तसं आपलं पण चेहरा वगैरे म्हणजे चेंजेस होतो ना.
हम्म. हा,
मग त्यानुसार बघ ना.
बरोबर आहे तुझं.
हम्म.
जाऊ दे.
ए, तुला कोण BF वगैरे नाही ना?
ए BF BF बाई, तसलं तर काहीच नाही आपल्या, तसल्या लफड्यातच नाही पडत.
खरं सांग. मग तू अशी का करती?
अगं असंच वाटलं मला म्हणून म्हटलं काय हे पहिलंच आहे ना स्थळ, मग म्हटलं ह्याच्यापेक्षा चांगला.
नाही, हे जाऊ दे, पण नंतर असं करू नको.
हा.
आणि शिक्षणाकडे पूर्ण लक्ष दे, कारण आपले आई वडील आपल्याला शिकवतात ते आपल्या भल्यासाठी शिकवतात ना.
हम्म.
हा, मग शिक्षण करून मोठं झाल्यावर ते लग्न तर करायचंच आहे. बट आताच जरी तुझ्या मम्मी पप्पांनी जमवून ठेवलं तर ते मोठं झाल्यावर करायचं ना, शिक्षण झाल्यावरती. ते थोडे आत्ताच तुझं लग्न लावून देणार आहेत.
नाही लगेच नाही म्हटले आबा, काय लगेच नाही लावणार. बघू आता काय म्हणते आबा. आबांना तर ते स्थळ लय आवडले.
आबांच्या म्हणण्यावरती ते आवडले का?
हम्म. हा.
अच्छा, ते आवडले.
तेच आवडले आबांना.
तुझ्या मनाने तू चॉईस करू नका मुलगा, कारण प्रत्येक मुलामध्ये जे आपले आई वडील चॉईस करते तशी क्वालिटी नसते.
का? हा हा.
हम्म.
<laughs> ठीक आहे.
कोण धोकेबाज निघतो, कोण कसा निघतो, कोण फसवा निघतो. आता माझी फ्रेंड आहे का ना श्वेता म्हणून, तिचं काय झालं, तिने पण असंच BF ठेवला होता.
हा हा.
शेवटी तिचं त्याच्यासोबत लग्न नाही झालं, शेवटी आत्महत्या करावी लागली तिला.
अगो बाई,
त्याच्यात मग हे असं होतं ग, त्याच्यामुळे तुला विचारलं मी.
खरंय तुझं. बघू काय आबा म्हणतात, आबांच्या म्हणण्यानुसारच चालणार आहे आता. बघू आता आबांनी काय होकार दिला ते तिकडं, बघू पुढचं पुढं, कारण आता तर एवढ्यात तर नाही करणार.
ओके. हा.
पण मला विचारतीस तुझं काय, तुला आहे की नाही बेयक?
नाही नाही, मला BF वगैरे काही नाहीये. मी माझ्या मम्मी पप्पाच्या शब्दाच्या पलीकडे नाहीये.
हां हां हां
कारण ते जे ज्या मुलाच्या मध्ये क्वालिटी बघू शकतात ते आपण नाही ना बघू शकत.
हां.
हा, ते जशी चौकशी करू शकते त्याच्याकडे बंगला गाडी काय आहे, तसं आपण नाही ना करू शकत.
बघ आबांनी पण. हा बरोबर, हेच मी म्हणणार होते तुला.
आपण चेहऱ्यावरती प्रेम करतो, तसं ते सगळं पाहूनच आपल्याशी म्हणजे कॉन्टॅक्ट करतात ना.
छोटे छोटे आबा पण छोट्या छोट्या गोष्टी चांगलं निरीक्षण करतात बरं का.
हम्म.
हम्म.
चांगलं निरीक्षण असतं आई वडिलांचं.
फॅमिलीचं खूप लक्ष असतं आणि फॅमिलीच्या शब्दाच्या पलीकडे कुठल्याही मुलीने जाऊ नये.
हम्म. बरोबर आहे तुझं.
हो.
हम्म. चला, लय कंटाळा आला इथं.
खूप वेळ गप्पा मारल्या. चला जाऊ बाहेर फिरायला.
<laughs> कुठे फिरायला जायचं?
बाहेर जाऊ की, किती दिवस झालं फिरायला गेलो नाहीत.
बघ तेच ना, मग ह्याचाच राडा चालू होता. किराणा आणला आबांनी जाऊन, दादानी, हा मग त्यांना जेवायला ह्याला.
किराणा.
बाई काय सांगू, त्यांची वहिनी पण आलती.
<laughs> अच्छा.
त्याची नाही, त्याची, त्यांची <laughs> चुकून चुकून आलं.
हो, हा हा हा. त्यांची. हा.
त्याची वहिनी पण आलती, त्याचा भाऊ आलता, अजून कोण आलतं लक्षात पण नाही माझ्या बघ.
हम्म. जाऊ दे बघ.
भाऊ त्याचा पण जॉब काहीतरी करतो, पण तो पुण्याला आहे, असा सर्व्हिसला आहे, काहीतरी जॉब करतोय, गव्हर्नमेंट जॉब आहे.
हम्म. अच्छा, गव्हर्नमेंट आहे पुण्यामध्ये?
हा.
हम्म, हम्म.
पुण्यामध्ये चांगला आहे, 70-80 हजार पगार आहे.
70-80 आहे बरा.
हा, बराच आहे मग.
बरं आहे, बरं आहे. एवढं काय.
होईल वाढ म्हटला, जसं जसं प्रत्येक इयरला डेव्हलप होतोय म्हटला.
अच्छा.
आणि स्वतःचा बिझनेस पण टाकणार आहे.
अच्छा, बिझनेस.
बघू.
ओ, पुण्यामध्ये का?
माझ्या पण काही एवढ्या अपेक्षा नाहीत बरं का, पण मी त्याला पळून लावायचं म्हणून लावलं.
<laughs> दिलं हो.
हम्म. चल जाऊच बाहेर.
चल जाऊयात. खूप दिवस झाले गेलो नाहीत बाहेर, आज येऊ जाऊन.
हा चल.
चला. कुठे जायचं पण?
चल जाऊ.
हे ऐक.
चल, किती दिवसानंतर फिरतोय ना आपण.
हो ना, खूपच दिवसानंतर.
बघ की.
नाही तर ते घरात कसं वाटतं ग, नुसतं कोंडूनच राहिल्यासारखं.
हा. हा, बघ तेच ना.
जरा बाहेर मोकळ्या हवेत फिरलं पण पाहिजे माणसाने. हो का नाही?
ते पण खरं आहे. हो.
बरोबर आहे. थोडं फिरलं म्हणजे जरा बरं वाटतं ग.
हो तेच की, फिरलं म्हणजे भारी वाटतं एकदम.
हो. हा.
बघ आलं तुझं घर.
चला आता. बाय. खूप फिरलं आता.
<laughs> चल बाय.
चल बाय. बाय.
बाय, आणि बॅग माझी राहू द्या, मी उद्या येते.
हो हो, उदे बाय बाय.
बाय बाय.
झाले ना, बोलणं झालंय. हो. नाही नाही, काही अडचण नाही.
अगं बाय, आबा.
बारीक सारीक आता मुलांच्या राहतात अपेक्षा.
आबा इकडं काय करतात पण?
होऊन जाईल, काही नाही काही नाही.
कोणासोबत बोलतात फोनवर?
तुम्ही ना कधी येताय ते कळवा, तुमचं कसं नियोजन होतंय काय ते.
गुपचूप गुपचूप.
हो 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 हो. तुम्ही या, होईल पाच तुमची एकमेकाची पसंती झाली ना, मग काय अडचण नाही का बोलणं. फक्त तुमचं तुमचं काय नियोजन आहे ना, तुमचं काय नियोजन होते ते कळवा. हा, फक्त यायच्या अगोदर एक फोन करा. हो हो हो, चालतं, ठेवू. हो. बोल.
काय आबा ही?
अरे ते आता परवा आलेले पाहुणे, त्यांना सांगाय नको पसंती आहे नाही काय.
त्यांचं काय करायचंय? मग सांगितलं का नकार?
येडीस का, तुला समजून सांगितलं एवढं तरी परत तेच का? अरे चांगलं स्थळ आहे ना, अशी काय ॲडव्हान्स करतेस? पोराला नोकरीला आहे, मस्त पगार आहे, शेती वाडी घरदार सगळे गोष्टी आहेत ना.
ते खरं आहे, पण ती दिसत कसलं तुम्ही पाहिलंय का?
अरे मग आता सगळ्याच गोष्टी कुठं आपल्या मनासारखे भेटतात का? लय सुंदर मुलगा पाहिला आणि त्याला शेती नाही, वाडी नाही, नोकरी नाही, मग काय खाता ना तुम्ही? बसायचं एकमेकाच्या शरीराकडे बघत.
हं?
खरं आहे ते पण. बघा, तुम्हाला जे वाटतंय ते करा, तुम्ही काय माझं ऐकणार आहे का?
कधी गेलती तू? जेवून गेलती का? खाल्लं होतं काय?
हा खाल्लं.
तिकडं खाल्लं असेल बाहेर हॉटेलात. लय चटका यार तुला खायचं बाहेरचा. हं?
खाल्लं, आम्ही भेळ खायला गेलतो.
अरे तू जाताना तुझी ती पर्स घेऊन गेलती, बॅग.
नाही, तिला म्हंटल तुझ्याच घरी ठेव, मी उद्या येईल. कॉलेजला जायचं ना परत उद्या.
जा जा, जेवण करून घे.
ती पाहुणे कधी येणार आहे तर?
फोन करतो म्हणले, पुढं लगेच उद्या येणार आहे तर. जा खा काहीतरी, नुसतं बाहेरचं खायला.
हा चला तुम्ही पण.
अरे मी थोडंसं एक काम आहे बाहेर, आलो जाऊन.
परत काम आहे का आता?
आलो गावात जाऊन, चल. हो हो.
जावा.
मोर लावा. ए जो तो म्हणतो भावा गाणं समोर लावा, मावलोच होतोय दिला. सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात.